महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी 2 दिवसापूर्वी नुकसानग्रस्त भागाचा दौरा करत असताना शेतकऱ्यांनी प्रश्न केला की आपल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी आपण केली पाहिजे. त्यावर माणिकराव कोकाटे यांनी एक वादग्रस्त विधान केलं आहे की तुम्हाला कर्जमाफी केल्यानंतर तुम्ही लग्न व साखरपुडे याच्यामध्ये खर्च करताय. आपल्याबरोबर लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील काही शेतकरी बांधव आहे. दादा, काय वाटतं शेतकऱ्याच्या बाबतीत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जे विधान केलेले आहे की तुम्हाला कर्जमाफी दिल्यानंतर तुम्ही त्याचे पैसे जे आहे ते लग्न आणि साखरपुड्यामध्ये खर्च करता?
हे एकदम चुकीचं विधान केलं तिनं. तुम्ही कर्जमाफी नका देऊ. आज एवढे शेतकरी आहे, शेतकरी एक दोन माल निघाले, कांद्याला 3000 रुपये ते 5000 रुपये भाव द्या, तुमचं काहीच नको फुकाट, हे शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणि शेतकऱ्याची इज्जत काढू नका. लग्न शेतकऱ्याला मुलाचे केल्याशिवाय होणार नाही, मुलीचे केल्याशिवाय होणार नाही. तीनचे झाले नाही का? ते बिन लग्नाचेच झाले का? तीनचं लग्न तीनच्या आईबापाने केलं असेल म्हणूनच झाले. कृषी मंत्री काय ते काय आयोन संभवने तयार झाले का? याच्यातून पडले, आभाळातून पडले? एवढंच आमचं म्हणणं आहे. तुम्ही काहीच देऊ नका, फक्त आमच्या शेतकऱ्याला योग्य भाव द्या.
काय वाटतं दादा?
अहो, 1200-1300 रुपये कांद्याला भाव आहे. हां, याच्यात तुम्ही कर्जमाफी केली, बरोबर आहे, पण कर्जमाफी किती केली ना? किती दिवसापासून तुम्ही आव्हान दिलं, आश्वासन द्या त्या, फक्त आश्वासन द्या त्या, कर्जमाफी प्रत्यक्ष होत नाही. नुसतं बोला त्या, मोर तर इलेक्शन आलं का उजू काहीतरी द्या त्या.
कोकाटे साहेबांनी जे विधान केलंय की तुम्हाला कर्जमाफी केल्यानंतर तुम्ही साखरपुडे आणि लग्नाला खर्च करता.
हा. अहो, एक तर मुली भेटते नाही, इकून तिकून भेटले तर त्यांच्या मुलीच्या बापाचे त्यांची अपेक्षा राहते, आमच्या साखरपुडा झाला पाहिजे, लग्न झालं पाहिजे. अपेक्षापोटी इकून तिकून कर्ज काढून ते करत्या आणि त्याला तुम्ही काही बी बोलत्या, तुमचे मंत्रिपद असल्यामुळं हे चुकीचं केलं त्यांनी.
चुकीचं बोलणं आहे. काय वाटतं दादा?
काय त्यांनी केलेलं विधान आहे हे एकदम चुकीचं आहे. हे मंत्र्यांचे जे लग्न, आमदार खासदारांचे यांचे जे मुला मुलींचे लग्न होतात, त्यांचे कोट्यवधी आणि करोडो रुपये खर्च करून लग्न होतात. त्या टायमाला शेतकरी कुठं काय म्हणतोय? आणि कर्जमाफी हा विषय फक्त विलक्षण आला का तात्पुरता असतो. विलक्षण संपलं का कर्जमाफी हा विषय बंद होऊन जातो.
इतक्या जबाबदार माणसाने असं बोललं नाही पाहिजे. यांच्या मुलाचे लग्न काही नाही हॉटेलवर केले का एखाद्या झोपडपट्टीत जाऊन केले?
काही काही कोटीला खर्च करता ना ते. मंत्री का होईना, काही कोटीनं खर्च करता ना ते.
बरोबर.
काही कोटीनं खर्च करता, शेतकऱ्यांनी केले ना काय फरक पडतोय? अच्छा.
ते बोलता की तुम्हाला कर्ज माफ केल्यानंतर तुम्ही साखरपुड्यात आणि लग्नात खर्च
मग ते पैसे जर आम्हाला मिळतेच नाही, बँकच तिकडे वळून घेते, तर आम्हाला कर्जमाफीचा फायदाच होत नाही ना.
आणि मुळात शेतकऱ्यांनी कर्ज
राजकारणामध्ये जर आपण विचार केला तर रावण प्रवृत्ती भरपूर आहे. म्हणजे शेतकऱ्याचं तिकडं सगट वाटोळं झालं तरी यांना काही गमपस्ताव नाही. याचंच उदाहरण माणिकराव कोकाटे असं म्हणू शकतो का आपण?
नाही नाही, त्यांची खुळी भावना आहे. आता माणिकराव कोकाटे काय आणत्या बा, शेतकऱ्यांना कर्जमाफी केली की ते लग्न नाम तुमचं कर्जमाफी करशाल आणि मग लग्न असं नाही ना. शेतकरी त्याचे कष्ट करतो, पिकवतो, पोराचे लग्न कार्य करतो, सगळे. पण तुम्ही समजा शेतीला भावच देते नाही तर शेतकरी लग्न कसं? आता प्रत्येक समजा शेतकऱ्याचा दृष्टिकोन.
मुली भेटता का पण पोरण?
हा, मुली भेटत्या म्हणजे विषय असा आहे, शेतकऱ्याला मुली द्यायलाच कोण तयार नाही का? त्याच्या शेतीला भावच नाही ना. त्याच्या शेतीमालाला भाव नसल्यामुळे जो जो प्रत्येक जण काय उठतो, नोकरीवाला आहे का, आमका आहे का, धंद्यावाला आहे का? मग शेतकऱ्याच्या पोरायला काही लुंग्या बांधून सोडून द्यायच्या का? भाव द्या, शेतकऱ्याच्या मागं पळतील नोकरीवाले पोरं सुद्धा. पण बाजारच भाव नाही, त्याच्यामुळे जो जो उठवतो काय नोकरी धंदा. मग शेतकऱ्याच्या पोराने काय करायचं? घ्या जोळ्या वाजवा टुमटुमन जाऊ द्या. माणिकराव कोकाट्यांना म्हणा कर्जमाफी नका देऊ, शेतकऱ्याच्या कांद्याला भाव द्या, म्हणजे शेतकऱ्याच्या पण पोरांना पोरी भेटतील, असा मुद्दा आहे.
काय वाटतं, शेतकऱ्याला किंमत आहे का?
कायची किंमत आहे शेतकऱ्याला? जनावर इतकी सुद्धा किंमत नाही. तो फक्त राब राब राबतो, इड आणून विकतो. आज चालले 1000 1100 1200 रुपयांना घेईल आणि घरी आणि काही एखादा वडा बिडा खायला नाही, तोही खाणार नाही, घरीच जाऊन जेवतो तो बी. त्याच्यापेक्षा भाव द्या. आजच्या मितीला जर शेतकऱ्याला 2,500-3,000 रुपये भाव जर दिला ना, 2000 2200 2300 रुपये, तर शेतकरी कमीत कमी हे BJP सरकार माणिकराव कोकाटे सारख्यांना अजूनही बी 10 वर्ष निवडून देतील.
अच्छा. दादा, 2 मिनिटं, आपण कुठून? तुम्हाला एक प्रश्न बघते, या ना. इकडे कोणी अजून या ना, कोणी असेल. हो, धन्यवाद. आपण काही नाही, कट बीट करू घेऊ. कोणाला जर बोलायचं असेल तर बोलू शकता. हा, कट करून घेऊ. या ना 2 मिनिटं. या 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 या, 2 मिनिटं या.
बोल ना इकडे.
हा, बोला. ऐका ना, एकच प्रश्न करणार तुम्हाला, बाकी काहीच नाही.
ऐकून घे ना. पटला तर आपल्याला बोलायचं, नाही तर काय.
कुठून आले तुम्ही?
ठाणगावरून.
काय नाव?
पांडुरंग निकम.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे शेतकऱ्याचा दौरा होता नुकसानग्रस्त भागाचा, द्राक्षाचा.
इकडे येतो.
त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्यांना प्रश्न केले की आम्हाला कर्जमाफी करा. त्या उलट त्यांनी असं उत्तर दिलं की कर्जमाफी केल्यानंतर तुम्ही साखरपुडे आणि लग्नामध्ये खर्च करता. नेमकं तुम्हाला हे त्यांचं विधान कसं वाटलं?
कर्जमाफी कधी होती? कर्ज थकल्यानंतर होती. आपण कर्ज भरू शकत नाही त्यावेळेस कर्जमाफी होती. मग ती बँकच पैसे ते करून घेईल ना.
अहो, शेतीमालाला भाव द्या ना, आम्ही कर्जही भरितो ना आणि पोरांचे लग्न करतो ना.
पैसे जर त्याच्यातून उरलेच नाही तर मग कसं काय लग्न करणार आहे?
कर्ज कोणा
बाजार नसल्यामुळे कर्ज.
असं आहे ना.
माणिकरावांच्या या विधानाकडे तुम्ही कसं बघता नेमकं?
चुकीचं. एक शेतकऱ्याचे कैवारी असल्यामुळे त्यांनी शेतीविषयी थोडं ते करायला पाहिजे, पण ते सत्यावर गेल्यानंतर थोडं वेगळंच बोलत्या. आधी वेगळं बोलत होते, आता वेगळं बोलत्या. माफी करू, असं करू, तसं करू, 5 वर्षांना परत वेगळं बोलतील.
साहेब, त्यांना म्हणा कर्जमाफी नका देऊ, तुम्ही कर्ज माफी करू राहिले ना, शेतीमालाला भाव द्या. आम्ही जे काय असेल ना 2 कोटी 3 कोटी आम्ही सगळं कर्ज भरून द्यायला तयार आहे.
या ना.
मालाला भाव नाही तर कर्ज भरायचं कुठून? काय किडनी ऐकायच्या का? हा? मालाला बाजार नसल्यामुळं काय किडनी ऐकून कर्ज भरायच्या का? आधी सत्यात आले काय कर्ज माफी देऊन सत्यात आले नाही म्हणे कर्ज भरा म्हणत्या. देवेंद्र फडणवीस म्हणत्या ना कर्ज भरा म्हणत्या.
नाही नाही नाही, तो मुद्दा त्यांचा चुकीचा आहे. त्यांना ना भाव द्या तुम्ही किती एका एका शेतकरी कोटी राहू द्या, बाजार देऊन टाकू.
ऐका, एक विषय ऐका, एक विषय ऐका शेवटचा. शेतकऱ्याला पहिली गोष्ट म्हणजे आपण म्हणतो खूप विकास झाला पुढे, आपण म्हणतो खूप विकास झाला, अगदी म्हणजे अगदी आता म्हणजे खूपच, परंतु शेतकऱ्याला पाणी भेटत नाही. ओलिताखाली मला सांगा किती एकर क्षेत्र आहे? तुम्हाला मोठमोठे हायवे करायला, मोठमोठे समृद्धी मार्ग करण्यासाठी तुम्हाला मोठमोठ्या जमिनी भेटत आणि तुम्हाला धरण बांधायला जमीन भेटत नाही. आणि शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे आज? म्हणजे पाणी पाऊस पडत नाही, शेतकऱ्याला पाणी मिळत नाही, वीज मिळत नाही आणि त्यात तुम्ही हे असं.
आता बा पाणी पण समजा आता कॅनलला पाणी आलेलं आहे आमच्यावाल्या, बरोबर? 40 दिवसाचं रोटेशन आहे, बरोबर? त्याच्यात 10 दिवस ते काय म्हणत्या, 10 दिवस प्यायचं पाणी. बरं ठीक आहे, 10 दिवस तुमचं प्यायचं पाणी ना, 10 दिवस. अहो ते रोटेशन येऊन लाईट त्यांनी कट करून टाकली आहे. त्या शेतकऱ्याला जर पाणीच उचललं तर त्या कॅनलला पाणी सोडून उपयोग काय तुमचावाला? नुसतं वाहून चाललंय, वाहून चाललंय. प्यायचं रोटेशन आहे, बुलडोजर येत आहे, मोटरी काढून घेऊन जात आहे. म्हणत्या रोटेशन आहे शेतीच्या माला, शेती पिकासाठी रोटेशन दिलेलं आहे. मग रोटेशन दिलेलं आहे तर लाईट द्या ना. समजा तुमची किती 8 घंटे लाईट आहे ना, 12 घंटे नाही, 24 घंटे, 8 घंटे तर कंटिन्यू चालू द्या ना. त्याच्यात लाईट नाही, काही नाही. शेतकरी जातोय, रात्रीचा डोळे फोडतोय, येतोय, मोटरी उचलून.
पाटाचं पाणीमुळे पूर्ण पाटाचं पाणी आल्यामुळे पूर्ण अंधारात आहे आम्ही आता सध्या.
मग तुम्ही
लाईट कट आहे, रात्रीची पण लाईट कट आहे आमची.
रात्रीची लाईट नाही आम्हाला. रात्रीचे समजा वाघ आहे सुटलेलं, त्या दिवशीच आमच्या पाठीमागं वाघ आलेलं. जर लाईट नाही, काही नाही, मग या पाटाच्या पाण्याचा उपयोग काय? मग पाणी उचलायचं नाही, मग लाईट द्या ना. मग लाईट नाही, पाणी नाही, म्हणजे पाणी जातं कुठं मग?
पाणी देता कशाला?
हे चाललंय तिकडे खाली मराठवाडा.
काय वाटतं?
समजा माणिकराव कोकाटे त्यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये ठोक निर्णय घेतला पाहिजे. 2,500 ते 3,000 रुपये कांद्याला भाव दिला पाहिजे. हे कर्जमाफी हे आश्वासन हे फक्त सत्तेसाठी निवडून आले का तुम्हाला कर्जमाफी करून, प्रत्यक्षात काय आहे? कर्जमाफी देऊ नका शेतकऱ्याला, 1% कर्जमाफीची गरज नाही. फक्त कांद्याला भाव द्या, योग्य भाव द्या. सोयाबीन असू, मका असू, कांदा असू, कोणत्या पिकाला असू, 2,500 ते 3,000 मिनिमम भाव द्या ना. शेतकरी तुम्हाला परत निवडून देतील. सत्तेवर यायचं आणि आम्ही कर्जमाफी देतो, नामकं देतो आणि फलन देतो, हे आश्वासनं देऊ नका. आता माणिकराव कोकाटे त्यांचं काय आहे, आमच्या याच्यावर पीक पाणी जाणार, आम्ही पंचनामा करतो, हे करतो. काही नाही, शेतकऱ्याला कांद्याला भाव द्या. आणि त्या पंचनाम्याचं काही नाही. आता 1 रुपया त्यांनी ते पीक विमा आहे, कोणत्या शेतकऱ्याला पीक विम्याचा 1 रुपयाचा पण लाभ झाला आहे आत्तापर्यंत? कोणालाच काही मिळालेलं नाही, काहीच नाही. सरकारने याचा पाठपुरावा करावा आणि शेतकऱ्याला कांद्यालाच भाव देऊन टाका. हे काय आहे?
माणिकराव कोकाटे ज्यावेळेस कृषी मंत्री झाले तर सर्वांनाच वाटत होतं की ग्रामीण भागातली व्यक्ती आहे, सहकार क्षेत्रामध्ये पण त्यांचं चांगलं काम आहे. परंतु ज्यावेळेस त्यांनी हे असं विधान केलं आहे की तुम्हाला कर्जमाफी दिल्यानंतर तुम्ही साखरपुडे आणि लग्नाला खर्च करता, तुम्हाला हे विधान नेमकं तुम्हाला कसं वाटलं ते?
काहीच नाही, सगळे एकाच मानीचे मळी आहे, फक्त निवडून याय पुरतंय. माणिकराव कोकाटे शेतकरीच व्यवसायातले, आता सिन्नरमधलेच ते. त्यांनी शेतकरी व्यवसाय म्हणून लोकांना बा झाले, कृषी मंत्री झाले, आमकं झालं, हे झालं, पण त्यांनी का अजून कोणतं पाऊल उचलला शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये? काहीच नाही. त्यांनी फक्त आहे ना पाऊल उचला फक्त. आता कर्जमाफीच त्यांनी विषय सोडून द्यावा आणि शेतकऱ्याच्या कांद्याला 2,500-3,000 रुपये भाव देऊन टाका. त्यांना म्हणा तुम्हाला अजूनही 5 वर्ष निवडून देतील शेतकरी म्हणा.
बरोबर. दादा, काय वाटतं तुम्हाला?
या ना, या ना, पुढे या ना. 1500 काय?
अहो, उत्पादन खर्च 1500 आणि आज बाजार मिळतोय 1300. मग यांची कर्जमाफी आपल्याला पाहिजे कशाला? आणि योग्य भाव द्या ना तुम्ही, 2200-2300 रुपये बाजार द्या, शेतकरी तुम्हाला मदत करेल.
नाही, आपला विषय असा आहे की माणिकराव कोकाटे यांनी कर्जमाफी वरून जे उदाहरण दिलंय की तुम्हाला कर्ज माफ केल्यानंतर तुम्ही त्याचा खर्च साखरपुडे आणि लग्नामध्ये खर्च करता, हे विधान तुम्हाला नेमकं कसं वाटतं? ते एका ठिकाणी नुकसानीचा दौरा पाहायला गेले होते, म्हणजे द्राक्षाचं नुकसान झालं आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना बोलले.
म्हणजे त्यांना मी असं सांगू इच्छितो का समजा तुम्ही कर्जमाफी दिली तरच शेतकरी पोरांचे लग्न करताय का? यांच्या कर्जमाफीसाठीच आम्ही बसलेलो आहे का समजा आमच्या पोराचे लग्न करायला? अहो, फक्त योग्य भाव द्या, आम्हाला काही गरज नाही तुमच्या कर्जमाफीची.
ते बोलताय असं.
हे कृषी मंत्रालयाला नाही शोभलं पाहिजे ना हे बोलायला. कर्जाचा आणि लग्नाचा काही संबंधच नाही ना. कर्जमाफी करायची का न करायची निर्णय तुम्ही घ्यायचा, पण मग हे लग्नाचं वगैरे आपण मुलाबाळांसाठीच करतोय. लग्न कार्य काय काय पुरी घरात ठेवायच्या का त्या, बरोबर की नाही? तिथे लग्न कार्य त्यांचे केलेच पाहिजे ना. आणि बाकी तुम्हाला विषय घ्यायचा चांगला घ्या ना. शेतकऱ्याच्या कांद्यांना काय आज परिस्थिती, 1.5 लाख रुपये खर्च होतो एकराला आज जर पाहिलं तर. 12,000 रुपये कांदे काढायला लागतात, 12,000 रुपये कांदे लावायला लागतात, निंदणी वेगळी, पाणी भरणारा वेगळा, जवळजवळ 1 लाख रुपये खर्च येतो. आणि 1000 रुपये गेल्यानं काय काय मिळणार त्यामध्ये? घरातून पैसे घ्यावं लागतात. हे नाही सांगता येत का त्यांना मग?
आज शेतकऱ्याची परिस्थिती किती खूपच वाईट आहे.
खूपच वाईट आहे.
आपण जे म्हणतो की खूप मोठा मोठा विकासाच्या गप्पा मारतो व शेतकऱ्याचा आज विषय असा, पाणी भेटतं का तुम्हाला? शेतीला पाणी मुबलक आहे का?
नाही नाही, पाणी नाही.
आहे कुठं पाणी? प्यायची शेतीला कुठून? प्यायची पंचायत झाली, शेतीला कुठून पाणी?
पाणी नाही.
पाणी मिळत नाही. वीज मिळते का?
वीज मिळत नाही. दिवसा कुठं लाईट राहते, रात्रीच लाईट राहते.
ओलिता खाली थोडं पुढे, ओलिता खाली तुमच्या गावात किती क्षेत्र आहे, किती कोरड क्षेत्र आहे?
हो, काय 30% ओलीत असेल.
आणि विकास तर बाजूला राहिला, एक तर पाणी भेटत नाही, वीज भेटत नाही आणि पिकाला भाव भेटत नाही. त्यात इतकी अवघड परिस्थिती आता की मुलांच्या लग्नाच्या बाबतीत खूप मोठी
द्यायची पाहिजे शेतकरी मुलगी द्यायलाच नाही म्हणतो, कारण तो इतका रात्रंदिवस राब त्याच्या पदरात काही पडतच नाही, त्याची मेहनत सगळी फुकटच जाते. तो जे राब त्याचं त्याला मोबदलाच भेटत नाही, तर पुढची पिढी काय ते राबायचा प्रयत्न करेल, कशासाठी त्या शेतीत उतरल?
आणि त्यात कृषी मंत्री ज्यावेळेस असं बोलता
हा, त्यात अजून शेतकरी अवस्था दयनीय होईल. आणि सांगावं मला, हे यांचं म्हणणं आहे का बुवा मुलाच्या लग्नासाठी खर्च करला, हां? असं शेतकऱ्याच्या प्रत्येक वर्षी मुलाचं लग्नच का? एका शेतकऱ्याला किती मुलं आहे?
मुलांना मुलीच भेटत नाही तर.
हा? कसं काय? हां, त्यांना शोभतं का? एक मुलगा एक मुलगी त्याच्या आयुष्यात दोन लग्न करायचे त्याला, हा? आणि हे म्हणता का मुलाच्या मुलीच्या लग्नात खर्च दरवर्षी लग्न डबल डबल करायचे का आम्ही?
आणि त्यांच्या लग्नात किती खर्च करतात?
आता त्यांनी ते स्वतः आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
स्वतःचे
काय लग्नात त्यांचे किती खर्च करतात?
कोटीनं खर्च होतो त्यांचा. शेतकऱ्याच्या मुलाला लाख लाख रुपये, 2 लाख किंवा 5 लाख रुपये याच्या व्यतिरिक्त जास्त होत नाही आणि त्यांचा कोटीमध्ये खर्च होतो. आज शेतकऱ्याला कर्जमाफी करायची म्हणजे कांदा किंवा शेतकऱ्याचं जे पण पीक आहे त्यांना जर मोलाचे भाव जर दिले तर त्यांना कर्जमाफीची गरज पडणारच नाही.
आम्हाला कर्जमाफी नकोच ना, आमच्या घामाचं दाम द्या. हां, ते काय PM किसान सन्मान काय हो त्याच्यामध्ये? आम्ही फर्टिलायझर घेतो, आम्हाला 18% GST भरावा लागतो. मी स्वतः लाख रुपयाचे खात घेतो, 18,000 रुपये मी GST भरतो. हां, हे मला 12,000 रुपये, काय मेहरबानी हे सरकारला अगदी म्हणजे बनवाबनवीचं काम करून शेतकऱ्याला असं त्याला काय म्हणतात, नादी लावायचं काम आहे सगळं.
दादा, कृषी मंत्री ज्यावेळेस आपल्याच भागातले झाले, थोडं पुढे ना, कृषी मंत्री आपल्याच भागातले झाले व सहकार क्षेत्रात पण त्यांचं चांगलं काम आहे, वाटत होतं खरंच खरं आनंद झाला की बा कृषी मंत्री एक चांगली व्यक्ती झाली, परंतु त्यांचं जे बोलणं आहे म्हणजे अगदी
एकदम वाईट आहे. लासलगावला मीच त्यांचा सत्कार केलेला आहे. लासलगावला आम्ही लासलगाव नगरीमध्ये त्यांना बोलून त्यांचं स्वागत केलं आणि बुवा एक आपुलकी होती आपल्याला बुवा का आपले जवळचे एक आपल्या जिल्ह्याचे आज कृषी मंत्री झाले तर आपल्याला त्याचा 100% बेनिफिट सर्व शेतकऱ्यांनाच होईल. आणि जर कृषी मंत्री जर असे बोगस प्रश्न विचारायला लागले, बोलायला लागले तर शेतकऱ्यांनी करायचं काय?
बघता
आता असं आहे की शेतकरी हा राजा आहे आणि दुसरी गोष्ट की कृषी मंत्र्यांना लाज वाटायला पाहिजे की शेतकरी अन्नदाता आहे आणि तो जे काही कर्जमाफी मिळतो ते अन्नदानासाठीच वापरतो, दुसरा काही तो मजा वगैरे करीत नाही, कष्ट करतो उन्हातानामध्ये तर त्यांना कर्जमाफी द्यायला काहीच हरकत नाही, कारण मोठमोठे उद्योगपती करोडो रुपयाचं कर्ज माफ केलं जातं, हे मंत्री संत्री कोट्यावधी रुपयाचा गोटा काढतात, ते का त्यांची वसुली करत नाही? मग शेतकऱ्याचीच कर्जमाफी आता NDC बँकेचं कर्ज वसूल करण्याची त्यांनी मोहीम राबवली, हे चुकीचं धोरण आहे सरकारचं. शेतकऱ्यांसाठी त्यांनी काहीतरी केलं पाहिजे असं.
अच्छा, दादा काय वाटतं इकडे ना?
नाही नाही, मला नाही.
माणिकराव कोकाटे बोलले की तुम्हाला कर्ज माफ केल्यानंतर तुम्ही साखरपुडे आणि लग्नाला खर्च करता,
मग कोणत्या पैसे खर्च करायला पाहिजे बा असं? हा, साखरपुड्याला म्हणजे मुलं तशी राहून द्यायचे का? हा?
मुलांना मुली भेटता का?
हा, मुलांना मुली भेटतात की तसे राहून द्यायचे का? मग साखरपुडा नाही खर्च करा, कशाला करायचे खर्च ते?
माणिकराव कोकाटे ग्रामीण भागातून येतात, सहकार क्षेत्रात त्यांचं मोठं काम आहे आणि ते कृषी मंत्री झाल्यानंतर अगदी शेतकऱ्यांना आनंद झाला का खरोखर शेतकऱ्यांसाठी काहीतरी करतील, पण त्यांचं जे विधान आहे विधान कसं वाटतं तुम्हाला?
हे चुकीचं विधान आहे त्यांचं वाले, काय चुकीचं विधान त्यांनी केलेलं आहे, असं
शोभत नाही त्यांना,
शोभत नाही त्यांना बाजू.
काय वाटतं दादा, नेमकं माणिकराव कोकाटे यांनी जे विधान केलंय की तुम्हाला कर्जमाफी केल्यानंतर तुम्ही साखरपुडे आणि लग्नाला खर्च करा?
अहो मग शेतकऱ्यांचे मुलांचे लग्न नाही झाले पाहिजेत का? शेतकऱ्यावर अनेक प्रकारचं संकट असतात.
अवकाळी पावसाचं संकट असतं, सरकारचे चुकीचे धोरणं असतात, अशा अनेक प्रकारच्या संकटामध्ये शेतकरी असतो आणि त्यांची कर्जमाफी ही झालीच पाहिजेत. अनेक प्रकारे हा शेतकरी संकटात असतो. हे शुद्ध माणिकराव कोकाटेंचं विधान हे शुद्ध चुकीचं आहे. त्यांच्या मुलाचं लग्न झालं पाहिजेत आणि शेतकऱ्यांच्या मुलांचं लग्न नाही झालं पाहिजेत. ही काय बोलण्याची भाषा आहे का माणिकराव कोकाटेंची?
तोच विषय माणिकराव कोकाटे म्हटल्यानंतर एक शेतकरी कुटुंबातच ते येतात, परंतु ते जे असं जे बोलले की बुवा कर्जमाफी केल्यानंतर तुम्ही लग्नात आणि साखरपुड्यात तुम्ही जे खर्च करता, त्यांना ते बोलणं शोभतं का?
अगदी त्यांचं हे बोलणं अशोभनीय आहे. अतिशय दुर्दैवी त्यांचं हे विधान आहे. त्यांनी असं एक शेतकरी कुटुंबातला मंत्री असताना त्यांनी असं बोलणं शुद्ध चुकीचं आहे.
म्हणजे असं वाटतंय की जे म्हणतो ना माणसामध्ये प्रकार असतात, तर राजकारणामध्ये रावण प्रवृत्ती वाढलेली आहे. आता उत्तम उदाहरण म्हणजे इगो, म्हणजे एकदम अशा शेतकऱ्याची काही पण म्हणजे कुठल्याही प्रकारची जाणीव या व्यक्तीला नाही आहे.
असं 100% वाटतं. 100% त्यांना ही शेतकऱ्यांची जाणीवच नाही.
दादा, काय वाटतं आपल्याला नेमकं कर्जमाफी केल्यानंतर तुम्ही लग्नात व साखरपुड्यामध्ये खर्च करता असं कृषी मंत्री म्हणतात?
माझ्या मते कृषी मंत्र्यांना थोडा अभ्यास कमी वाटतं असं. आणि खासदार व्हायचे पहिले ना कुठल्या खासदार राहू त्यांना आमदार राहू त्यांना अभ्यासच केला पाहिजे याच्यावर आणि मगच बोललं पाहिजे.
आमदार आमदार महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, तुम्हाला कर्जमाफी दिल्यानंतर तुम्ही त्याचा खर्च लग्न व साखरपुड्यामध्ये करताय, काय आपण त्यांनी हे जे असं विधान केलंय, काय वाटतं आपल्याला?
हा एकदम निषेधपणा आहे, असं कधीच होऊ शकत नाही. आणि त्यांचं हे बोलणं चुकीचं आणि त्यांनी शेतकऱ्यांची माफी मागितलीच पाहिजे.
माफी तर त्यांनी मागितली,
पण ते एकदा असं त्यांचं माफी मागितली म्हणजे एकदा तोंडात हाणायची आणि इकून चोपडायचं का बा तुला लागलं का, म्हणजे हा चुकीचं आहे ना त्यांचं हे वागणं. म्हणजे एकदा आम्ही त्यांना निवडून द्यायचं आणि वरून वरून त्यांना तर आपल्या तोंडात हाणायची, मग शेतकरी कुठंच नाही आहे असं असं ते
नाही. तसं जर विचार केला तर सहकार क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे, ग्रामीण भागातून ते येतात आणि वाटत होतं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सारखी व्यक्ती झाल्यानंतर म्हणजे खरोखर काहीतरी निर्णय असे चांगले होतील, काहीतरी शेतकऱ्याचा न्याय काहीतरी होईल, परंतु त्यांनी जे विधान केलेलं आहे म्हणजे अगदी ते कुठंतरी शोभनीय नाही वाटत.
नाही, शोभनीय म्हणजे त्यांनी जो कर्ज जो त्यांनी हे केलं होतं का आम्ही कर्ज माफी करू.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्याच्या बाबतीने जे विधान केलं आहे की तुम्हाला कर्जमाफी दिल्यानंतर तुम्ही त्याचा खर्च लग्न व साखरपुड्यामध्ये करता, या बोलण्याचा प्रथम आपण आपल्या चॅनलच्या मार्फत निषेध करतोय व आपल्याबरोबर काही शेतकरी आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण सध्या आहे. काय वाटतं, आपण दर व्हिडिओमध्ये आपण असा उल्लेख करतो की राजकारणात जर म्हटलं तर रावण प्रवृत्ती वाढलेली आहे, म्हणजे शेतकऱ्याचं सगळं तिकडं वाटोळं जरी झालं तरी त्यांना त्याचा घम पस्तावा नाही. आज म्हणजे आपण विकासाच्या मोठमोठ्या बाता मारतो, समृद्धी महामार्गासाठी तुम्हाला विकत जमिनी भेटतात, पण शेतकऱ्यासाठी धरण होत नाही, शेतकऱ्याला वीज मिळत नाही, थंडी गारठ्यात आपण कष्ट करतो, बायको कष्ट करते, पोरं कष्ट करता आणि पिकाला भाव मिळत नाही. काय वाटतं, माणिकराव कोकाटे जे कृषी मंत्री, त्यांनी एक विधान केलंय की कर्जमाफी तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही त्याचा खर्च लग्नात व साखरपुड्यामध्ये करता.
त्यांनी केला असेल मग ते सांगू राहिले बॉस. शेतकरी नसतील ना ते, तर त्यांनी केला असेल त्यांच्या लग्न कार्यात कुठं खर्च, त्याच्यामुळे ते असे बोलले असतील. शेतकऱ्याला हमी भाव द्या त्यांना म्हणा, शेतकरी तुम्हाला कर्ज देईल म्हणा.
बरोबर.
शेतकऱ्याला जर हमी भाव दिला ना, सरकारला तर कर्ज भरून देईल म्हणा शेतकरी. हे चुकीचं, त्यांचं विधान चुकीचं आहे.
ती ग्रामीण भागातून येतात, मेन म्हणजे सहकार क्षेत्रामध्ये पण त्यांचं काम आहे व एक वाटत होतं ग्रामीण भागातली व्यक्ती शेतकरी कुटुंबामधून आहे आणि खरोखर शेतकऱ्यासाठी काहीतरी ते चांगले निर्णय घेतील, परंतु त्यांचं हे जे बोलणं जे आहे, काय वाटतं?
हे योग्य नाही त्यांचं बोलणं, हे चुकीचं बोलणं आहे त्यांचं. त्यांनी असं बोललं नाही पाहिजे. आम्हाला वाटत होतं बा आपल्या जवळचे कृषी मंत्री झाले, काहीतरी आपल्याबरोबर निर्णय घेतील, पण ती असे चुकीचं बोलल्यामुळं सर्व शेतकरी वर्ग त्यांच्यावर नाराज आहे.
अहम जागा झाला त्यांच्या, जे जे म्हणतो ना, ज्याच्याकडे पैसा असेल त्याची माणूस, त्यांना किंमत नाही शेतकऱ्याची.
हां, बरोबर, तेच झालं.
नाही का? बरोबर. दादा, तुम्ही कुठून?
मी विक्रम दिलीप ढोमसे, उगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
थोडं पुढे. काय वाटतं नेमकं माणिकराव कोकाटेने जे विधान केले की तुम्हाला कर्ज माफ केल्यानंतर तुम्ही त्याचा खर्च साखरपुड्यामध्ये आणि लग्नांमध्ये करा?
एकदम चुकीचं आहे ते, चुकीचं आहे हे एकदम. त्यांचं धोरण एकदम चुकीचं आहे. त्यांनी जे दिला त्या शब्द तो पूर्ण नाही केला त्यांनी.
आणि कृषी मंत्री सारखी व्यक्ती जर असं बोलत असेल तर कसं?
वाईट वाईट अवस्था आहे, एकदम वाईट अवस्था आहे. शेतकऱ्यांची बाजूच घ्यायला कोण नाही.
दादा, काय वाटतं आपल्याला नेमकं माणिकराव कोकाटे यांनी जे विधान केलंय की तुम्हाला कर्जमाफी केल्यानंतर तुम्ही त्याचा खर्च लग्नात आणि साखरपुड्यात करा?
अवघड आहे. यांनी असं बोलायला नव्हतं पाहिजे. त्यांनी कृषी मंत्री होते, त्यांनी असं बोलायला नव्हतं पाहिजे. मागं पण ते 1 रुपयाच्या पीक विम्याच्या विषयी म्हणले शेतकऱ्यांना ते देतो, 1 रुपया भिकारी सुद्धा घेत नाही. तेव्हा 2 महिन्यापूर्वी ते बोलले होते. आता आता पण असं बोलले म्हणजे शेतकऱ्याविषयी त्यांना बोलण्याची ते तारतम्य काहीच बाळगती नाही ते. आणि त्यांनी इलेक्शनच्या वेळेस बोलले होते की तुम्हाला कर्जमाफी करू बा, मतदानापुरतेच बोलले होते का बा ते, असा विषय येतो ना मग.
कर्जमाफी नको.
फसवलं त्यांनी, हं?
कर्जमाफी पण नको आहे म्हणा. शेतकऱ्याला हमी भाव द्या, वेळोवेळी त्यांच्यावर लक्ष द्या. शेतकरी असा वर्ग आहे का तो तुम्हाला कर्ज द्यायला बसला.
आता कांद्याला जर मार्केट जर म्हटलं तर किती मार्केट?
1000-1200 रुपयाचे सरासरी मार्केट आहे.
मग परवडतं का?
काय परवडतं? एकरी 12,000 रुपये एकरी लागण आहे, त्याला 80-90 हजार रुपये एकरी खर्च येतो. मग त्यात किती निघाला? आता पावसाची वरून आता गारपीट झाली.
मग काही निर्णय घेणार का ते? आता सरकार निर्णय घेते का नाही?
आता सरकारच झोपून गेलंय, त्याच्यामुळे कोण निर्णय घेणार आहे? हे जर असे म्हणून राहिले कर्ज काढून हे.